नमस्कार फ्रेंड्स, मी प्रियंका, प्रियंका किचन्समध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. तर सध्या उन्हाळ्याची चाहूल ही सगळीकडे लागलेलीच आहे. तर सगळ्यांना <laughs> थंड खाण्याची पण चाहूल लागलेली आहे. जसं उन्हाळ्याची चाहूल आलेली आहे सगळीकडे, तशीच थंड खाण्याची पण चाहूल लागलेली आहे. तर रोज रोज तर कॅफेमध्ये जाऊ शकत नाही आणि रोज रोज तेच तेच लिंबू सरबत लिंबू सरबत पण पिऊ शकत नाही. तर कॅफेमधली ती वरती असं थोडंसं झाग म्हणजेच काय म्हणतात फोम टाईप असलेली कॉफी कशी बनवायची घरी, कोल्ड कॉफी, तर त्याचीच रेसिपी मी आज इथं शेअर करत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमच्या नक्की लक्षात येईल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. जे जुने आहेत ते लाईक करा, कमेंट करा, जे नवीन आहेत ते सबस्क्राईब करा. चला तर मग अगोदर फेटलेली कॉफी बनवून घेऊया. इथं मी घेते 4 चमच कॉफी. तुम्ही जर भरपूर जण असाल तर इतकी कॉफी पुरेशी होते, जर कमी असेल तर अशी फेटून ठेवा आणि नंतर जरी बनवलात कॉफी जेव्हा पाहिजे तेव्हा, तर पुढची प्रोसेस पण मी सांगते पुढं काय करायचं ते, तसं करून पिलात तरी चालेल. तर 4 चमच कॉफी घेतलेली आहे मी. महाराष्ट्रामध्ये तर भरपूर उन्हाळा आलेला आहे. 8 चमच साखर घेते. दिल्ली साईडला आणखीन उन्हाळा जास्त आलेला नाही, तरीही मी टाकते रेसिपी. तर 8 चमच आपली ही साखर झालेली आहे, 4 चमच कॉफी झालेली आहे. याला हलकंसं 1-2 वेळेस असं बंद चालू करून फिरवून घेऊया. कॉफी ही छान आपली वाटलेली आहे. आता यात जातील 2-3 वेळेसच मी फिरवून घेतलेलं आहे. 3 आईस क्यूब टाकणार आहे यात मी. 3 पुरेसे होतील, जास्त जर टाकलात तुम्ही तर कॉफी आपली ही पातळ होऊन जाईल. एक मिनिट, ते निघत नाही. हे बघा, 1 2 3 असे मी आईस क्यूब टाकलेले आहेत. परत मी बंद चालू करून 1-2 मिनटं फिरवून घेणार आहे. बघा कॉफीचा कलर हा छान असा चेंज होत चाललेला आहे. आणखीन याला आपल्याला 2 मिनिट फेटायचं आहे. आईस क्यूब यासाठी यूज केलेले आहे जेणेकरून आपलं भांडं थंड होईल राहील आणि ही जी कॉफी आहे ती जास्त मेल्ट होणार नाही. त्यामुळं तुम्हाला जर हाताने फेटायचं असेल तर फेटा, पण जास्त वेळ लागतो त्यासाठी, त्यामुळे मी मिक्सरमध्ये बनवून घेते.
बघा किती छान सुंदर कलर आलेला आहे फेटलेल्या कॉफीचा. तर आता हे मी सगळे एका बाउलमध्ये काढून घेते. थोडीशी भांड्याला लागते, त्यामुळे मी हे आता थोडंसं दूध घालून पण घेणार. अगोदर मी एका वाटीमध्ये काढून घेते, मग दाखवते पुढं काय. आता बघा इथं मी एक ज्यूसचं भांडं घेतलेलं आहे, यात ही कॉफी राहिलेली आहे म्हणून थोडंसं हे फुल क्रीम दूध आहे, तुम्हाला नको असेल तरी चालेल. असं स्पूननी करा किंवा सगळ्यात बेस्ट 1-2 वेळेस याला हलवून घ्या मिक्सर. बघा भांड्याला लागलेली सगळी कॉफी निघालेली आहे. तसंही मी यात दूध टाकून घेणारच होते. जर तुम्ही भांड्याला टाकत नसाल, सॉरी भांड्याला <laughs> म्हणजे अगोदरच कॉफी बनवलेली असाल तर दूध घ्या, तुम्हाला हवं तितकं. मी इथं 2 ग्लास म्हणजे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. यात कॉफी टाका 1 चम्मच, 1 ते 2 चम्मच. आधीची थोडीशी भांड्याला लागलेली होती ती आहे ऑलरेडी, त्यामुळं एखादा चम्मच मी इथं यूज करते. साखरेचं प्रमाण तुम्हाला जसं आवडेल तसं टाका. मी 1 चम्मच साखर आणखीन यूज करते इथं, कारण कॉफीमध्ये ऑलरेडी साखर आहे त्यामुळं जास्त साखर यूज करणार नाही. एखाद चम्मच टाकते आणि याला फिरवून घेते छानपैकी. फिरवण्याआधी यात मी थोडंसं आईस टाकणार आहे, 2 आईस क्यूब टाकणार आहेत. परत परत मग जेव्हा आपण ग्लासमध्ये घेऊ तेव्हा परत आईस टाकणार आहे. आता सध्याला 2च टाकलेले आहेत. याला मी छान असं फिरवून घे. बघा किती छान लेअर आलेला आहे, अप्रतिम म्हणलं तरी चालेल. तर आता याला आपण ग्लासमध्ये घेऊया घालून. आता माझ्याकडे इथे एक ग्लास आहे, याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे छानपैकी. माझ्याकडे एक हर्षीचं चॉकलेट आहे मेल्टेड, तुमच्याकडे नसेल तरी तुम्ही असं कुठलंही चॉकलेट घाला किंवा आपल्याला जरी साधं जरी प्यायचं असेल तरी चालेल, पण कॅफेचा लुक पाहिजे ना, त्यामुळे मी ते यूज केलेलं आहे आणि माझ्या मुलांना खूप आवडतं असं पिण्यासाठी. तर यात मी आता कॉफी घालून घेते. यात जाईल आईस क्यूब, ज्या प्रमाणात तुम्हाला थंड हवा आहे त्या प्रमाणात आईस क्यूब टाका. मी 2 ते 3 आईस क्यूब यात टाकते. यात जाईल आपली ही फेटलेली कॉफी, वरती 1 चम्मच.
आणि थोडंसं हे जे आलेलं आहे झाग म्हणतात किंवा फेस म्हणतात ते घालणार आहोत आपण याच्यावरती. अगदी कटोकट मस्त हे झालेलं आहे. बघा किती छान सुंदर अशी ही आपली कॉफी झालेली आहे. लुक पण एकदम मस्त आलेला आहे. थोडंसं कमी भरला तरी चालेल, <laughs> असं काही नाही. तर करून पहा, आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. एक स्पून द्या यासोबत, नाहीतर स्ट्रॉ असेल तर स्ट्रॉ जरी दिला तरी चालेल. चला मग परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.